Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस उपायुक्तांच्या भेटीने मतदान तयारीत गती. जत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अनुषंगाने आज दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्रीमती वसुंधरा बारवे, निवडणूक निरीक्षक तसेच उपायुक्त, पुणे मनपा, पुणे यांनी जत शहराला भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी मतदान केंद्राची पाहणी केली, निवडणूक यंत्रणांच्या कामकाजाचा आढावा घेतला आणि विविध विभागांशी संवाद साधून आवश्यक दि मार्गदर्शक सूचना दिल्या. श्रीमती बारवे यांनी मतदान केंद्रे, सुरक्षा व्यवस्था, निवडणूक साहित्य उपलब्धता याबाबत सविस्तर चर्चा केली आणि जत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस पारदर्शक, सुयोग्य व सुरळीत पार पडावी यासाठी सर्व संबंधित अधिकाऱ्यांना सज्ज राहण्याचे निर्देश दिले. यावेळी त्यांनी श्री रामराव विद्यामंदिर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज जत हायस्कूल व ज्युनियर कॉलेज आणि राजे रामराव महाविद्यालय जत येथे मतदान केंद्राची पाहणी केली. जुने शासकीय धान्य गोदाम जत येथे मतदान केंद्राध्यक्ष व मतदान अधिकाऱ्यांना मतदान यंत्र हाताळणी, अभिरूप मतदान व सिलिंग प्रक्रियाबाबत प्रशिक्षण देण्यात आले. प्रशिक्षणाच्या वेळी निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी आवश्यक माहिती दिली गेली. या कार्यक्रमाला श्री प्रवीण धानोरकर, निवडणूक निर्णय अधिकारी तसेच तहसीलदार जत, श्री लक्ष्मण राठोड, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी नगर परिषद जत, श्री अण्णासो धोडमाळ, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा संगायो नायब तहसीलदार जत, श्री बाळासाहेब सौदे, महसूल नायब तहसीलदार जत यासह सर्व मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी आणि इतर अधिकारी उपस्थित होते. जत नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसची प्रक्रिया पारदर्शक व सुचारू करण्यासाठी प्रशासनाने प्रत्येक पातळीवर तयारी पूर्ण केली असून नागरिकांना सुरक्षित व सुलभ मतदानाची खात्री दिली आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.